ठाणे महानगरपालिकेच्या ग्रंथ दिंडीला उत्साही प्रतिसाद. मराठी भाषा संवर्धन पंधरवड्याच्या निमित्ताने सोमवारी सकाळी ठाणे महानगरपालिकेतर्फे ग्रंथ दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. या ग्रंथदिंडीत महापालिकेच्या शाळांचे विद्यार्थी, महापालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ग्रंथदिंडीनंतर महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी कैलास नरेंद्र बल्लाळ सभागृह येथे आयोजित करण्यात आलेल्या ग्रंथ प्रदर्शनाचे उद्घाटन केले. मो मराठीचा या संकल्पनेवर आधारित ग्रंथदिंडीची सुरुवात महापालिका मुख्यालयाच्या प्रांगणातून झाली. गोड बोलू, मराठी बोलू, माझी भाषा, मराठी भाषा, अभिजात भाषा, मराठी भाषा, माय मराठी, माझी मराठी, लाभले आम्हास भाग्य, बोलतो मराठी या घोषणांना आसमंत निनादून गेला. पारंपरिक पोशाख केलेले महापालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी तसेच लेझीमच्या सुरावटींवर शिस्तबद्ध सादरीकरण करणारे महापालिका शाळांतील विद्यार्थी यांच्यामुळे संपूर्ण वातावरण मराठमोळ्या रंगात न्हाऊन निघाले होते. ग्रंथदिंडी लेझीम, ढोलताशाच्या गजरात महापालिका मुख्यालयासमोरील चौकापासून सुरू होऊन परमार्थ निकेतन, ज्ञानराज मंदिरामागे पुन्हा महापालिका मुख्यालय प्रांगण अशी निघाली होती. फुलांनी सजवलेल्या पालखीत ज्ञानेश्वरी, भारताचे संविधान यांच्यासह वि. स. खांडेकर, वि. वा. शिरवाडकर, विंदा करंदीकर आणि भालचंद्र नेमाडे यांनी ज्ञानपीठ पुरस्कार विजेत्या लेखकांचे साहित्य ठेवण्यात आले होते. अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे, उपायुक्त जी. जी. गोदापुरे, उमेश बिरारी, अनघा कदम, मिताली संचेती, मनोहर बोडके, दिनेश तायडे, शंकर पाटोळे, सचिन सांगळे, टीएमटीचे व्यवस्थापक भालचंद्र बेहरे यांच्यासह सर्व वरिष्ठ अधिकारी, विभागप्रमुख, महापालिका कर्मचारी या ग्रंथदिंडीत पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाले होते. मुख्यालयात परतल्यावर महापालिका शाळेच्या विद्यार्थ्यांनी सुरेख लेझीम नृत्य सादर केले होते. आपल्या मराठी भाषेसाठी संवर्धनासाठी हा मराठी भाषेचा पंधरवडा आयोजित करण्यात आला होता. त्यानिमित्ताने महापालिकेने विविध उपक्रमांचे आयोजन केले होते. त्यापैकी आज ग्रंथदिंडी आणि ग्रंथ प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. हे प्रदर्शन आणि पुस्तक विक्री मंगळवार एकवीस जानेवारी रोजीही सुरू राहणार आहे. ते सर्व नागरिकांसाठी खुले आहे. त्यामुळे त्यांनी देखील या ग्रंथ प्रदर्शनाचा लाभ घ्यावा, असे आवाहन महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी केले आहे. तसेच वाचन या छंदाला प्रोत्साहन देण्यासाठी ठाणे महानगरपालिकेच्या विविध उपक्रम राबवले जात आहे. या प्रदर्शनात किमान पाचशे रुपयांची पुस्तके तरी प्रत्येकाने आपल्या मराठी भाषेसाठी, मराठी मातीसाठी विकत घ्यावी, असे आवाहन अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी यांनी केले. पसायदानाने कार्यक्रमाची सांगता झाली. ग्रंथदिंडी तसेच प्रदर्शनाच्या सोहळ्याचे सूत्रसंचालन राजेंद्र पाटणकर यांनी केले.
आपली अभिजात्य मराठी भाषा याच्या संवर्धनसाठी पंधरवाडा चौदा जानेवारीपासून सुरू झालेला आहे. पंधरा दिवस हा आपला अभियान सुरू राहणार आहे.
आणि यामध्ये वृक्षदिंडी, पुस्तक दिंडी, त्याच्यानंतर आता विविध जे आपले मराठी भाषाचे पुस्तक आहेत त्याची प्रदर्शनी आपण याचं आयोजन केलं आहे. हे आपले कर्मचारी अधिकाऱ्यांसाठी आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त सामान्य जनतेसाठी सुद्धा खुला आहे. आपण शासकीय कामकाज मराठीमध्ये करतो, परंतु जे शासकीय कामकाजाव्यतिरिक्त जे ज्ञान आपल्याकडे मराठी भाषेमध्ये उपलब्ध आहे, तर आज जगामध्ये कुठलीही भाषेमध्ये जे काही सुंदर आपला ज्ञान, विज्ञान, साहित्य, कला याच्याशी संबंधित आपल्याकडे कादंबरी आहेत किंवा लेख आहेत, त्या सगळ्यांच्या झपाट्याने ट्रान्सलेशन मराठीमध्ये होतो. विशुद्ध मराठीमध्ये सुद्धा आपल्याकडे जे ज्याला आपण ओरिजिनल आपण कृती म्हणतो तशी सुद्धा आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर चालू आहे आणि त्याचा आस्वाद घेण्यासाठी, त्याच्या आपल्याला त्याला त्याला पोषण देण्यासाठी हा एक अभियान आपण सुरू केला आहे. त्याच्या त्याच्यासाठी राज्य शासनाचा खूप आग्रह आहे की हा पंधरवाडा खूप उत्साहाने साजरा झाला पाहिजे आणि शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांव्यतिरिक्त सामान्य जनमानससुद्धा यामध्ये सहभागी झाला पाहिजे. मी सर्वांना मराठी भाषा संवर्धन पंधरवाड्याची खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि हा पंधरवाडा पूर्णतः यशस्वी होईल अशी मी आपल्याला ग्वाही देतो.
सर, ठाणेकरांना काय आवाहन करताय ग्रंथ प्रदर्शनाला भेट देण्यासाठी?
निश्चित ठाणेकरांसाठीच हा प्रदर्शन आहे आणि त्यांनी हा या ग्रंथ प्रदर्शनाला भेट दिली पाहिजे. ठाणे महानगरपालिकेमार्फत सुद्धा वाचन हा छंद याला प्रेरित आणि प्रवृत्त करण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी आपण लायब्ररी सुरू करतो, वाचनालय सुरू करतो. किंबहुना आपले शासकीय कार्यालयामध्ये सुद्धा वेटिंग एरियामध्ये आपण छोटी लायब्ररी असा सुरू केलेला आहे. तर निश्चितरित्या सर्व जनतेने उत्स्फूर्त यामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद दिला पाहिजे.